नशीब बदलायला वेळ लागतो का बरं? आपण आपलं नशीब स्वतःच का घडू शकत नाही? घडू शकतो ना हो. आपलं नशीब आपण स्वतःच घडू शकतो. आपण कधीच दुसऱ्यांवरती डिपेंड राहायचं नाही. कारण कसं माहिती आहे का, भविष्यात कोण कधी धोका देईल याचा काही नियमच नाही. आपला घरचा असो, दारचा असो, पाठचा असो, पोटचा असो, कोणीही असो, आपल्याला धोका हा ठरलेलाच आहे. म्हणून विश्वास जास्त कोणावरती ठेवायचा नाही. जेवढा आपण आपला व्यवसाय वाढवू, जेवढा आपलं नशीब आपण बदलू ना, तेवढा आपल्यासाठी फायद्याचा आहे. तर नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. काय असेल बरं? तर हो अहो, नशीब बदलणं. नशीब बदलणं हे दुसऱ्या तिसऱ्या हातात नव्हं, ते फक्त आपल्या हातात आहे. आपलं नशीब हे आपणच बदलणार, दुसरा तिसरा कसा येऊन बदलेल सांगा बरं. मग मित्रांनो बघा, आपलं नशीब जर आपल्याला बदलायचं म्हटलं तर आपल्याला काय केलं पाहिजे, तर आपल्याला कुठे ना कुठेतरी पैसा कमवायला शिकलं पाहिजे. आपण आपलं डोकं लावायला शिकलं पाहिजे. जोपर्यंत आपण आपलं डोकं वापरत नाही तोपर्यंत आपल्याला भविष्यात त्याचा फायदा होणार नाही. मग मित्रांनो बघा, जर तुम्हाला digital marketing शिकायचं असेल आणि त्याच्यामधून जर आपलं भविष्य बदलायचं असेल तर त्याच्यासाठी जास्त वेळ नाही लागणार बरं का. अगदी कमी भांडवलामध्ये, कमी वेळेमध्ये तुम्ही तुमचं नशीब बदलू शकता. जसं की मी बदललं, मी सोशल मीडियावरती आले, सोशल मीडियावरती येऊन मी माझं काम करते, मी marketing करते, मी digital करते. अशा कित्येक गोष्टी असतात की त्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून करतोय. ठीक आहे. तर मग तुम्हीसुद्धा मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा digital मार्केटिंगच्या माध्यमातून आले पाहिजे आणि स्वतःचा व्यवसाय हा स्वतः वाढवला पाहिजे. मग काय करावं लागेल त्यासाठी? तुम्हाला काही जास्त कुठं डोकं वजं घेऊन फिरायचं आहे का, किंवा कुठे जास्त अंग मेहनत करायची आहे का? नाही बरं का, हे सगळं काहीच नाही करायचं. तर आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं आणि स्वतःचा व्यवसाय वाढवायचा. मग बघा, आपल्याला नक्कीच भविष्यात फायदा होणार. आता आपण आपला आजचा जो विषय आहे तो नशीब बदलणे. आता नशीब बदलणे म्हणजे नेमकं काय, तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर मी असं म्हणा, तुम्हाला जॉब करायला आवडतो, तर तुम्ही म्हणाला आम्हाला जॉब करायला आवडतो, आम्हाला 25,000 30,000 सॅलरी आहे, याच्यातच आमचं नशीब बदललं आहे. तसं नाही बरं का. तुम्हाला 25-30 काय 1 लाख पगार असू द्या, पण त्याच्यासोबत मी म्हणते अजून तुम्ही पार्ट टाईम काहीतरी व्यवसाय करा. व्यवसायाशिवाय आपल्या नशीब बदलण्याला मजा नाही. जेव्हा तुम्ही व्यवसाय कराल तेव्हाच तुमचं नशीब खऱ्या अर्थाने बदललं असं मी म्हणेल. कारण नशीब बदलणं म्हणजे आपल्याला कुठे ना कुठेतरी पैसा कमवणं किंवा आपल्याला चांगलं आपलं जीवन जगणं, आपल्याला कुठेतरी मार्केटमध्ये भाव येणं, आपलं कुठेतरी नाव होणं, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात की त्या आपल्या नशिबा रिलेटेड असतात. आणि त्या सगळ्या गोष्टी जर आपल्या घडत जात असतील आपल्या आयुष्यामध्ये तर मग बदललं की नाही आपलं नशीब? तर ह्या सगळ्या गोष्टी असतात नशीब बदलण्यामागच्या. मग नशीब बदलणं म्हणजेच आपल्याला कुठे ना कुठेतरी आपली प्रगती करून घेणं. आपली प्रगती होत असेल ना तर मग समजायचं की आपण आपलं भविष्य बदललं आणि आपलं नशीब बदललं. हे नशीब बदलणं हे एक कुणी कुणाचं बदलू शकत नाही, कुणी कुणाचं दुःख वाटून घेऊ शकत नाही. आपण एकमेकांना पैशाची मदत करू शकतो पण दुःख वाटून घेण्याची मदत करू शकत नाही. म्हणूनच मित्रांनो सांगते की वेळेत सावध व्हा. आपली वेळ न जाता, वेळ जास्त न होता आपल्याला वेळेत सावध झाले पाहिजे. जेव्हा आपण वेळेत सावध होऊ तेव्हाच आपल्याला नशीब बदलण्यामध्ये आपल्याला मदत होणार. मग मित्रांनो बघा, आपल्याला जर आपल्याला स्वतःचं नशीब बदलायचं असेल तर पार्ट टाईम काम करून, जॉब करून, पार्ट टाईम काम करून तुम्ही व्यवसाय करू शकता. आणि तुम्हाला जॉब नाही करायचा, तुम्हाला कामच करायचं आहे, पार्ट टाईम काम करायचं आहे किंवा फुल टाईम काम करायचं आहे, व्यवसाय करायचा आहे, स्वतःचा business वाढवायचा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला नक्कीच आपल्याला आपलं जे नशीब आहे ते बदलण्यास मदत होणार. मग मित्रांनो बघा, आपण काहीतरी केल्याशिवाय आपलं नशीब बदलतं का? मग मी म्हणाल तुम्ही काय कुठे भांडणं केले म्हणजे तुमचं नशीब बदलतं का? नाही, आपल्याला असं काहीही करायचं नाही. आपल्याला एक चांगल्या मार्गाने आपल्याला पुढे जायचं आहे आणि भविष्यात काहीतरी फायदा करून घ्यायचा आहे. मग मित्रांनो बघा, असंच जर तुम्हाला तुमचं भविष्य बदलायचं असेल तर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बदलू शकता, आपल्या डिजिटलच्या माध्यमातून बदलू शकता, YouTube च्या माध्यमातून बदलू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. जर तुम्हाला digital marketing येत असेल आणि digital मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाण्याचा विचार करत असाल तर नक्कीच तुम्ही स्वतःला बदलू शकता, तुमच्या भविष्याला बदलू शकता, तुमच्या नशिबाला बदलू शकता. म्हणूनच मित्रांनो मी वेळोवेळी सांगते, तुम्ही digital प्लॅटफॉर्मवरती या, digital marketing शिका आणि स्वतःचं नशीब स्वतः बदला. मग मित्रांनो बघा, असेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर झालंच पाहिजे की नाही. म्हणूनच मी तुम्हाला वेळोवेळी सांगते की आपण डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती या आणि स्वतःला कुठेतरी बदला. मग आता बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मी तुम्हाला नक्कीच thank you म्हणेल, धन्यवाद म्हणेल. आणि असेच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करा आणि मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.